काय नाव?
बबन अनभोले, साठेवाडी.
साठेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड. काय त्रास होता तुम्हाला?
हे इथे इकडची बाजू आहे ना, तर ही कंबर दुखत होतं इथपर्यंत. कमीत कमीत मी दोन तीन डॉक्टरकडे जाऊन आलो. शिर्डीला जायचं ठरलं होतं, पण तुमच्याकडे आल्यापासून शंभर टक्के मला फरक पडला.
बर, किती वर्षापासून त्रास होता हा?
शिव कमीत कमीत मला चार सहा महिन्यापासून होता.
बर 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 हालचाल करता येत नव्हती?
हा, इकून म्हणजे इकडून आग झाली म्हणलं की कमीत कमी दोन्ही बाजूने किती इंजेक्शन घेतले असेल गरज नाही.
बर बर नेहमी डॉक्टरकडे जावं लागायचं?
सारखं सारखं डॉक्टर.
औषध एकदाच घेतलं तुम्ही?
दोन बार.
आता ही दुसरी वेळ आहे तुमची येण्याची?
हा, तिसरी आहे आता येण्याची.
बर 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 आणि आता खूप चांगल्या पद्धतीने फरक पडलाय तुम्हाला?
काय खत पेरतोय, आऊत हाणतोय, समजायचं काही बी काम करतोय आता. काही तर अजिबात येत नाही.
बरं बरं
शंभर टक्के म्हणायचं, शंभर टक्के.
शंभर टक्के फरक पडला.
उगा नॉर्मल इथं दुखत आहे आणि इथं आता येण्याचे कारण काहीच नाही, फक्त नॉर्मल आता ही ही चक्कर.
बरं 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 ठीक आहे, ठीक आहे.
आणि काय कुठलं दवाखाना नाही, काय नाही, काय नाही. पाच पंधरा तीन वर झाले, कुठली गोळी नाही, केमिकल नाही, काय नाही. हाय फक्त तुमची गोळी संध्याकाळी खाल्ली बस.
बरं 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 बस बस बस. औषधाने शंभर टक्के तुम्हाला गुण आला.
शंभर टक्के, शंभर टक्के, शंभर टक्के.